बेपत्ता झालेल्या ठेकेदाराला शोधून आमचा रस्ता तयार करून द्या, जिल्हा परिषद सदस्य वसावे. रस्त्यात खड्डेच खड्डे, बेपत्ता ठेकेदाराला शासनाने शोधावे, मंजूर असताना काम झाले नाही, जिल्हा परिषद सदस्य धरमसिंग वसावे यांची मागणी. नवापूर तालुक्यातील शेगवे ते खैरवे या तीन ते चार किलोमीटर रस्ते विकास कामासाठी सहा महिने पहिले मंजुरी मिळाली होती. मात्र ठेकेदार हा बेपत्ता झाल्याने या रस्त्याचा वापर करणारे शेतकरी व ग्रामस्थांचे प्रचंड हाल होत आहेत. अशी अवस्था झाली आहे. या रस्त्यावर प्रचंड एवढे खड्डे झालेले आहेत. परिसरातील ग्रामस्थांना आरोग्य सुविधेसाठी खांडबारा ग्रामीण रुग्णालय गाठण्यासाठी या मुख्य रस्त्याचा वापर करावा लागतो. त्यात गरोदर महिलांचे प्रचंड हाल व त्रास होतो. यासाठी मागील अनेक वर्षांपासून या नवीन रस्त्याची मागणी शेतकरी ग्रामस्थ करत होते. रस्त्याला सहा महिन्यापूर्वी मंजुरी मिळाली असताना देखील ठेकेदार हा बेपत्ता झालाय आणि अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने आमचे प्रचंड हाल होत आहेत. संबंधित झोपलेले अधिकाऱ्यांनी आता तरी झोप उघडून मंजूर असलेले रस्त्याचे दर्जेदार काम करून द्यावे, अशी मागणी केली जात आहे.
जि.प सदस्य खांडबारा गट वसावे धरमसिंग. मी म्हणजे या रोडचं धनोरा धनोरा रोड खांडबारापासून म्हणजे इथे रोडचे काम झालेलं आहे. मागच्या वर्षापासून म्हणजे हे काम मंजुरी होते, तर त्यांनी सहा सात महिने निघून गेलेले आहे. त्या टायमाला हा काम करून राहिलेला आहे आणि फक्त सी आरचेच खड्डे भरून राहिले. तरी या आर आर अग्रवाल यांनी या ठेकेदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे, तरी याच्यावर म्हणजे कारवाई होण्यात यावी.
मी किशन वळवी आणि आमचे जीप सदस्य धरमसिंग दादा या ठिकाणी रस्त्यात आम्ही भेटलो, परंतु हा रस्ता बऱ्याच दिवसापासून मंजुरी असल्या असल्याकारणाने ह्या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे पडलेले आहे आणि ते खड्डे बुजवण्यासाठी किंवा रस्ता बनवण्यासाठी याला सहा महिन्यापूर्वी मंजुरी मिळाली होती, परंतु ह्या रस्त्याचे काम अद्याप या ठेकेदाराने केलेले नाही आणि ठेकेदार कुठं गायब झाला आहे माहीत नाही. त्याच्यामुळे आमच्या या सगळ्या ग्रामीण भागातील लोकांना ह्या रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावं आणि शासनाने या गोष्टीची दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला विचारून त्या रस्त्याचं काम पूर्ण करावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी खेरवे ते शेगवे हा जो मधला पट्टा आहे याच्यामध्ये हे करून द्यावं अशी आमची विनंती आहे.
हा रस्ता फार वर्षे झाले सुधारले नाही. आम्हाला भरपूर त्रास होत आहे, पण आजपर्यंत अजून याचं काम सुरू नाही झाला.
याचा बाईंना भरपूर त्रास होतो, कारण त्यांना डिलिव्हरी राहिली ना तर दुसऱ्या मार्गाने जावं लागतं, असं गोष्ट आहे.
डिलिव्हरीसाठी.
म्हणजे भरपूर दिवस झाले आम्ही मागत आहे की सुधरवा असा, पण ते सुधरवत नाही असं.
रहिवासी आहे. माझे नाव पंकज वसावे आहे.
काय शुभम, काय शुभम, हे हवा, हे हवा,
आमच्या शेगावातून खेडेगावाचे रस्ता बहुत ख खराब आहे.
हे हवा इकडे.
लवकर चांगला होऊन जाईल अशी मागणी आहे आमची ग्रामस्थांची.
हे हवा, हे हवा. पुरा फक्त तुम्हाला.
सदर रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत आहे. तसेच आम्ही ठेकेदाराला काम सुरू करण्यासाठी पत्र देण्यात आले आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता अक्षय रावसाहेब यांनी दिली आहे. ठेकेदार सदर रस्त्याला कधी सुरुवात करतो याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.